मी Tanajirao Ghatge, organic फार्मिंगमध्ये गेले 25 वर्ष काम करतो. आता जे आपले माझ्या एचटेक जैवसेंद्रिय शेती पद्धतीनं जे शेतकरी शेती करत असतील त्यांना एक प्रॉब्लेम येतो की बायोकल्चर कसं तयार करायचं. बऱ्याच जणांचं कॉमेंट येतात की बायोकल्चर तयार करायचं जरा सांगा, व्हिडिओ टाका. तर म्हणून आज आपण हा व्हिडिओ करत आहोत. ह्याच्यामध्ये बायोरिच कसं तयार करायचं, तर 5 किलो तांदूळ घ्यायचे बिन पॉलिशचे. 5 किलो तांदूळ एका पातेल्यामध्ये ठेवायचे, त्याच्यात पाणी ओतायचं. आपल्या महिला घरी भात करताना 2-3 बोटं पाणी ठेवतात, आपण वीत 1.5 वीत पाणी ठेवायचं, म्हणजे अंदाजे 10-12 इंच पाणी ठेवायचं त्याच्यावर. आणि भात शिजवायला चालू करायचं, जाळ चालू करायचा, तुम्हाला गॅस असेल गॅसवर चालू करायचं. आणि शिजत आलं की टोटल शिजू द्यायचं नाही. शिजत आलं की वरचं पाणी काय करायचं, 50 लिटरच्या कॅनमध्ये ओतायचं. त्यात उकळून गार केलेलं 40 लिटर पाणी टाकायचं. किंवा ज्यांच्याकडे मोठं पातेल असेल त्यांनी 50 लिटर वरची पेज होईल अशा पद्धतीनं पाणी घ्यायचं आणि ते 50 लिटरच्या कॅनमध्ये ओतायचं. आता जर तुम्ही पाणी कमी घेतलं असेल तर अंदाजे 8 ते 10 लिटर पेज तयार होते. ती पेज तुम्ही 50 लिटरच्या कॅनमध्ये ओतली की त्याच्यामध्ये उकळून गार केलेलं 40 लिटर पाणी टाकायचं. थंड होत आलं सोमणी असताना त्याच्यात 200 मिली बायोकल्चर टाकायचं. 48 तास पॅक ठेवायचं आणि 48 तासानंतर ते एकदम थंड आणि निळसर पाणी तयार होईल. ते झाल्यानंतर त्यातलं 2 लिटर घ्यायचं. 1 एकर कुठल्याही पिकाला 200 लिटर पाण्यात टाकून 2 लिटर पाण्याबरोबर खालून सोडायचं आणि तसंच 200 लिटर पाण्यात 2 लिटर टाकून ते वरून फवारायचं. असं तुम्हाला ज्या ज्यावेळी शक्य आहे महिन्यातून एखाद्या वेळी खालून सोडा आणि वरून मारा. आणि ज्यांना हे शक्य नाही वरून मारणं किंवा महाग पडतं त्यांनी खालून फक्त सोडला तरी चालू शकतं. ह्याच्यामुळं काय होईल, ज्या किडी आहेत ज्याला दात आहे असं कुरतडणारी कीड आपण म्हणू, कॅटरपिलर म्हणून, पानं खाणारी अळी, पानं गुंडाळणारी अळी, शेंडे अळी, फळ पोखरणारी अळी, फळमाशी आणि खोडकिडा किंवा स्टेम बोरर आपण म्हणतो, तर ह्या सगळ्या गोष्टी कमी होतील आणि फार कमी वेळात कमी होतील. तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. बायोरिचनं बाकीच्या सगळ्या गोष्टी जातात आणि बायोकल्चरमुळं ह्या किडी कमी होतात.
तर मला वाटतं सगळ्यांच्या हे लक्षात आलं असेल, कळलं का? तर सगळ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांचे ज्यांच्या ज्यांच्या प्रश्न होते त्या सगळ्यांच्यासाठी हा एक व्हिडिओ करून आम्ही पाठवत आहोत. काय त्याच्यामध्ये अडचणी तुम्हाला वाटत असल्या तर त्या कॉमेंटमध्ये खाली द्याव्यात, आम्ही त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करू. नमस्कार.